अक्कलकोट भ्रमंतीच्या या व्हिडिओमध्ये आपण अक्कलकोटमध्ये राहण्याची व्यवस्था कुठे कराल व कोणकोणत्या स्थळांना भेट द्याल याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक व शेअर करा व माझ्या चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ मंदिर परिसरामध्ये संस्थानातर्फे राहण्याच्या सुविधा केलेल्या आहेत. त्यामधल्या यात्री भुवन व यात्री निवास या दोन इमारती मंदिर परिसरामध्ये असून भक्तनिवास या नव्याने बांधलेल्या दोन इमारती या मंदिरापासून दहा मिनिटं अंतरावरती आहे. बाजूला ते आपल्या दिसत आहे ते अन्नछत्राचे बॅरिकेटिंग आहे. दुपारी बारा ते तीन व सायंकाळी आठ ते अकरा या वेळेमध्ये अन्नछत्र सुरू असते. संस्थानामार्फत देण्यात येणाऱ्या रूम आपण ऑनलाईन बुक करू शकत नाही, त्यामुळे त्या आपल्याला ऑफलाईन इथे जागेवरती येऊनच बुक कराव्या लागतात. त्यामुळे त्या आपण आता बुक कशा करायच्या आणि यात्री निवास आणि यात्री भुवन या आणि भक्तनिवास यामधल्या रूम कशा आहेत, त्याचे चार्जेस किती आहेत आणि त्या आपण बुक कशा कराल ते आपण आता पाहू.
स्वामी समर्थ संस्थांनी भाविकांना राहण्यासाठी बऱ्याच काही सुविधा केलेल्या आहेत. तर त्यातली जी माझ्या मागे तुम्हाला जी बिल्डिंग दिसते ती आहे यात्री निवास बिल्डिंग. ही सगळ्यात पहिली बांधलेली बिल्डिंग आहे. ह्याच्यामध्ये हॉल सिस्टीम आहे आणि हॉलमध्ये बेड्स अरेंज केलेले आहेत आणि प्रत्येक बेडच्या इथे एक पेटी दिलेली आहे आपलं सामान ठेवण्यासाठी. ही डोरमेटरी टाईपमध्ये ही सिस्टीम केलेली आहे. तर खाट वगैरे काय नाही आहे, एक आपली जी गादी असते ती फक्त एका हॉल हॉलमध्ये बरेच असे हॉल्स आहेत त्यामध्ये ती अरेंज केलेली आहे. इथे सेपरेट अशा रूम्स नाही आहेत आणि गरम पाणी वगैरे जर असेल तर तुम्हाला असं कॉमनली बाहेरून ते घ्यावं लागेल. आणि जे टॉयलेट बाथरूम असेल ते अटॅच असेल.
यात्री निवास या इमारतीमध्ये आत प्रवेश केल्यावर समोरच असणारी स्वामींची विष्णू अवतारातली मूर्ती आपल्या मनाला भारावून टाकते. राहण्यासाठी येथे आपल्या, जसं मी तुम्हाला आधी म्हटलं तसा एक बेड, चादर, उशी दिली जाते व त्याबरोबर आपलं सामान ठेवण्यासाठी एक पेटी दिली जाते. अशा प्रकारचे यात्री निवासच्या बिल्डिंगमध्ये मोठेच्या मोठे हॉल्स आहेत. या यात्री निवासमध्ये राहण्यासाठी किती दर आकारला जातो ते आता रेट कार्ड आपण पाहूया.
आणि ह्याच्या पुढे जे आपण राहिलो आहे ती आहे यात्री निवासची बिल्डिंग. तर तिच्यामध्ये तिच्याकडे आता आपण जाणार आहोत. तर त्यामध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअल रूम्स भेटतील, हॉलमध्ये पण रूम्स भेटतील, ए सी भेटतील, नॉन ए सी भेटतील. तर ते आता आपण पाहू. हे लेफ्ट साईडला आहे यात्री भुवन, जिथे आपण आता जे तुम्हाला सांगितलं की रूम्स ज्या हॉल बेसवरती डोरमेटरी टाईपमध्ये असतात. हे राईट साईडला वाहनतळ आहे आणि असे जर तुम्ही पुढे आलात तर इथे तुम्हाला शिवसृष्टी दिसेल, शिवस्मारक, महाराजांचा अश्वारूढ पुतळा एकदम उत्तमरित्या. आणि इथे तोफ दाखवली आहे, एक मावळा दाखवला आहे, एक प्रकारची मिनी शिवसृष्टी उभारली आहे.
महाराजांचा अश्वारूढ पुतळा हे पहा. आणि ह्याच्याच एक्झॅक्टली अपोजिटला इथे शिवचरित्र धातुचित्रशिल्प प्रदर्शन हॉल आहे. वीस रुपयाची एंट्री फी आहे आणि जे वी बारा वर्षाखालील आहेत त्यांना दहा रुपयाची एंट्री फी आहे. आणि ही जी तुम्हाला जी बिल्डिंग दिसते ती आहे यात्री भुवनची बिल्डिंग. आपण आहे यात्री भुवनच्या बिल्डिंगमध्ये. हे बॅक साईडला दिसते त्यांचे रिसेप्शन काउंटर आहे. तर इथे तुम्हाला A C non A C सगळ्या रूम भेटतील, डिलक्समध्ये पण भेटतील, नॉर्मलमध्ये भेटतील, सगळ्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला नॉन ए सी ते नऊशे रुपयापासून चालू होतं, तीन बेड भेटतात तुला तुम्हाला त्याच्यामध्ये. आणि एक्स्ट्रा बेड जर घ्यायचे असेल तर शंभर रुपये लागतात. आणि ए सीमध्ये तुमची रेंज सुरू होते सोळाशेपासून सोळाशेपासून ते जवळपास तीन एक हजारापर्यंत आहे.
यात्री भुवनच्या इमारतीचे हे दरफलक आहे. आम्ही पाच जणांसाठी एक रूम इथे बुक केला होता.
आणि हे झाल्यानंतरला इथूनच एक ह्या साईडला म्हणजे बॅक साईडला इथे पण पुढे एक वाहनतळ आहे. तर तिथे अजून एक भक्त निवास करून आहे. तर तिथे ए सी रूमची वेगळी बिल्डिंग आहे, नॉन ए सी रूमची वेगळी बिल्डिंग आहे. हा जो बॅक साईडला तुम्हाला दिसतोय तो आहे अतिथी निवास. तिथे आपण पंधरा बेडची रूम अरेंज केलेली आहे. तर आणि त्याच्यानंतरला ह्या जे गाड्या निघतात तुम्हाला इथे बाहेर जाताना गाड्या दिसत आहेत, तर आहे गेट नंबर दोन. तुम्ही जेव्हा एंट्री करता त्याच्या तो आहे गेट नंबर वन. त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट स्वामींचं मंदिर आहे. तो गल्लीमधून रस्ता जातो, तो तो बाजारपेठमधून तुम्हाला दाखवीनच मी. आणि ह्या ज्या आहेत त्या गेट नंबर दोनमधून ह्या गाड्या बाहेर निघतात आणि तिथे तुम्हाला जी काय तुमची पावती आहे ते आता चोवीस तासासाठी साठ रुपये चार्जेस ती लोकं आकारतात पार्किंगचे. आणि इथून गेट नंबर दोनमधून तुमची गाडी बाहेर जाते. आणि इथे हे जे बॅ तुम्हाला दिसते बॅक साईडला हे जी बिल्डिंग दिसते तुम्हाला, तर ते आहे भक्तनिवास. तर तिथे नवीन बांधलेल्या दोन बिल्डिंग्स आहेत, A C non A C rooms आहेत.
आम्ही आता स्वामी समर्थांच्या समाधी मठाच्या दर्शनासाठी निघालो होतो. अन्नछत्रापासून स्वामींचं समाधी मठ हे जवळपास पंधरा ते वीस मिनटं चालत अंतरावरती आहे. स्वामींनी अक्कलकोटमध्ये बावीस वर्ष वास्तव्य केलं. स्वामींनी या वास्तव्याच्या काळात अगणित असे चमत्कार केले होते. आम्ही आता समाधी मठाच्या जवळच पोचलो होतो. समाधी मठाच्या जवळ असलेली दुकाने स्वामींच्या प्रतिमेने व निरनिराळ्या अलंकारांनी सजलेली होती व आसपासच्या परिसरामध्ये एक वेगळा सुगंध पसरला होता. स्वामींनी जिथे शेवटचा श्वास घेतला त्या जागेत आता आम्ही पोहोचलो होतो.
चोळप्पा महाराजांचे घर, इथेच स्वामींची समाधी आहे. स्वामी इथेच राहायचे आणि त्यांची मूळ समाधी इथेच आहे. तर ती आता आपण पाहणार आहोत. आणि त्याच्या मागे जो चोळप्पांचं घर आहे, जुनं घर, ते पाहणार आहोत. विहीर आहे, महाराजांची जी रुद्राक्षाची माळ आहे ती पाहणार आहोत. एकंदरीत संपूर्ण परिसर, इथे चप्पल काढण्यासाठी स्टँड आहे आणि आता आपण चाललो आहोत. हा जो समोर गाभारा दिसतोय तुम्हाला, इथे आहे, इथे जी मूर्ती आहे स्वामींची, तर त्याच्या खाली एक तळघर आहे, तर त्या तळघरामध्ये स्वामींची मूळ समाधी आहे. आणि हा एकदम मंदिर परिसर.
समाधी मठातील ही स्वामींची मूर्ती एकच सांगत होती, हम गए नहीं जिंदा है. अशा या आपल्या स्वामींनी चैत्रशुद्ध त्रयोदशी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी दुपारी बारा वाजता समाधी घेतली.
समाधी मठामधून जेव्हा आपण बाहेर निघतो तर इथेच आहे चोळप्पा महाराजांचा वाडा, घर, जिथे आपले स्वामी समर्थ राहायचे. तर तो
समोर जी विहीर दिसत आहे तिला कुशावर्त तीर्थ असे म्हणतात. त्या काळी चोळप्पांच्या पत्नींना खूप लांबून पाणी आणावे लागत असे. त्यामुळे चोळप्पांनी आपल्या घराच्या शेजारी एक विहीर खणली, पण त्या विहिरीला काही पाणी लागले नाही. मग स्वामींनी आपल्या अद्भुत चमत्कारांनी त्या विहिरीमध्ये कधी न आटणारे पाणी आणले. या विहिरीचे पाणी खूप शुद्ध आहे व मंदिरासाठी हेच पाणी वापरले जाते. आता आम्ही त्या घरामध्ये चाललो होतो की जिथे स्वामींचे वस्त्रालंकार ठेवलेले होते. या खोलीमध्ये स्वामींचे परसू, त्रिशूळ, चौरी, खडगी, चामर, छत्र या गोष्टी ठेवल्या होत्या व बाजूला जे काचेमध्ये आपल्याला दिसत आहे ही स्वामींनी वापरलेली रुद्राक्ष माळ आहे व त्या काळी स्वामीच्या मेन्यामधून जात असत त्या मेन्यामधील रक्तचंदन पादुकासुद्धा इथे दर्शनाला आहेत, त्यासुद्धा आपण पाहू शकता. या गणेशाच्या मूर्तीच्या मागील बाजूस स्वामींची आंघोळीची जागा होती. स्वामी गेल्यानंतर त्या जागेत रुईचे झाड आले व त्या झाडामध्ये काही वर्षांनी ही गणेशाची मूर्ती स्वयंभू प्रकट झाली.
खंडोबा मंदिर. स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा प्रथमतः त्यांनी खंडोबाचं दर्शन घेतलं आणि याच खंडोबाच्या मंदिरा परिसरामध्ये ते काही दिवस राहायलाही सुद्धा होते. हे खंडोबाच्या मंदिराचं दर्शन आता आपण घेणार आहोत.
दोन बायका खंडोबा देतो दादा मधले ते खंडोबा ह्या दोन बाय बायका खंडोबांना म्हाळसा आणखी बाणाई नावाच्या. आणि महाराज बसून गेले ओठ्यावर. ज्यावेळेस महाराज आले सर्वप्रथम या मंदिरात आले, तीन दिवस राहिले ओठ्यावर. महाराजांनी इथंच एका रिसाईदार नावाच्या फकीराला महाराजांनी रिकाम्या चिलीमधून अग्नी काढून दाखवला याच ओठ्यावर. तो फकीर जाऊन चोळप्पांना सांगितलं, ते चोळप्पा इथं आले. त्या चोळप्पांनी इथून पुढे महाराजांना आपल्या घरी घेऊन गेलं समाधीमध्ये. महाराज येण्यापूर्वीचं संस्थान काळातलं मंदिर हा. आणि स्वामी आल्यानंतर ज्या खंडोबाच्या मुखवट्या होत्या, त्या स्वामींनी इकडच्या खंडोबाच्या मुखवट्या चोळप्पांच्या घरी स्थापना केल्या समाधीमध्ये.
तिथून वटवृक्ष मंदिरात बावीस वर्ष राहिले मुख्य मंदिरात. बावीस वर्षानंतर चोळप्पांच्या घरी महाराजांनी तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर मध्ये महाराजांनी चोळप्पांच्या घरी समाधी.
खंडोबा मंदिराच्या पुजाऱ्यांकडनं मंदिराचा सविस्तर इतिहास समजून घेतला. आता आमची दोन ठिकाणं उरली होती. एक म्हणजे बाळप्पा महाराजांचा मठ व दुसरं म्हणजे मुख्य वटवृक्ष मंदिर. तर आम्ही आता बाळप्पा महाराजांच्या मठाच्या दिशेने निघणार होतो. गुरुमंदिर म्हणजे श्री बाळप्पा महाराजांचा मठ. स्वामी प्रकट काळामध्ये आपले एकनिष्ठ शिष्य बाळप्पांना आपल्या आत्मलिंग पादुका देऊन स्वतंत्र मठ स्थापन करण्यास सांगितले व तेथे येणारे प्रत्येक उत्सव साजरे करण्यास सांगितले. असा हा बाळप्पा महाराजांचा मठ आपण जर अक्कलकोटमध्ये आला तर नक्कीच पहा. आम्ही येथे स्वामी निद्रा अवस्थेत जाण्यापूर्वीची आरती अटेंड केली. त्यामध्ये स्वामींचा बेड सजवला जातो व मच्छरदाणी लावून स्वामींना निद्रावस्थेसाठीची सर्व तयारी केली जाते. खूप बघण्यासाठी आरती आहे. आपण जर अक्कलकोटमध्ये आलात तर आवर्जून ही आरती अटेंड करायला विसरू नका. या मठामध्ये आपल्याला सफेद चौकोन असलेल्या लाद्या दिसतील. या सफेद चौकोन असलेल्या लाद्यांमध्ये श्री स्वामी समर्थांच्या पायाचे ठसे आहेत. त्यामुळे या सफेद चौकोनात कोणी पाय ठेवू नये अशी अधिसूचना मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी दिली जाते. सायंकाळी आठ वाजता आरती संपल्यानंतरला येथे महाप्रसाद मिळतो. अत्यंत शिस्त पद्धतीने सर्व भाविक महाप्रसादासाठी बसले होते. मी एक आपणास सजेस्ट करेन, अन्नछत्राऐवजी जर आपण बाळप्पा महाराजांच्या मठाच्या इथे आरतीसाठी आलात तर आपल्याला इथे महाप्रसादसुद्धा मिळतो. अन्नछत्रामध्ये खूप सारी गर्दी असते, त्या मानाने इथे गर्दी खूप कमी होती. अतिशय उत्तम प्रतीचं व पोटभर असं जेवण आपल्याला इथे भेटतं. आता आम्ही येथून मुख्य वटवृक्ष मंदिराच्या दर्शनासाठी निघणार आहोत. याच वटवृक्षाखाली स्वामी महाराजांचा बावीस वर्ष अधिवास होता आणि येथेच बसून स्वामी महाराज लोकांना उपदेश देत असत. या मंदिरातली स्वामी महाराजांची मूर्ती पाहिल्यावर भान हरपायला होते. माणसाचे अहमभाव आपसूक गळून पडतात. त्या आनंदाचे विश्लेषण करता येणे अशक्यच. येथे आल्यापासून एक प्रश्न मला सतत भेडसावत होता. स्वामी महाराजांकडे अशी कोणती जादू आहे ज्यामुळे शहरातून आलेली तरुणाईसुद्धा तासनतास येथे पारायणाला बसतात. खरंच स्वामी महाराजांनी अक्कलकोटला प्रकट होऊन सर्वांचे आयुष्य उजळून टाकले आहे. आम्हा सर्वांचं आता दर्शन झालं होतं. दिवसभराचा थकवा स्वामी महाराजांच्या दर्शनानंतरला आपसुकच बाजूला झाला होता. चला तर मग आता उद्या सकाळी भेटू अतिशय सुंदर अशा बालोद्यानमध्ये.
समोर दिसते ते आहे अतिथी निवास.
अतिथी निवासकडनं हा रस्ता तो गेट नंबर टू जो एक्झिट होतो सगळ्या वाहनांचा, आणि त्याच्याबरोबर ह्या साईडला इथे आहे स्वामी समर्थ वाटिका बालोद्यान, त्याची आहे पाच रुपये तिकीट आणि पाच वर्षाच्या खालच्या मुलांसाठी फ्रीमध्ये आहे. तर आपण पाहूया त्यामध्ये काय बऱ्याच म्हणजे मुलांना खेळण्यासाठी पण आहे आणि मस्त असे पुतळे वगैरे उभारलेले आहेत, म्हणजे जेणे खरेच वाटते असे आहेत ते. खूप छान. तर आता आपण ते सैर करणार आहोत. आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आणि त्यापुढे हे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी हे पहा वेगवेगळे स्टॅच्यू दिले आहेत इथे. मगर वगैरे आहे लहान मुलांसाठी, पानगेंडा, म्हणजे वेगवेगळे असे चित्र केलेले आहेत मुलांना बसण्यासाठी. एक युनिक आयडिया. बियरच्या मध्ये कासव, पांडा, खूप छान, खूप छान. जर तुम्ही मुलांना घेऊन आलात किंवा तुम्ही प्रौढ जरी असाल तर नक्कीच ते एकदा या. खालच्या सेक्शनमध्ये खेळणी इथे आणि इथे महाराजांचा पुतळा. नंतर इथे आपण वरच्या सेक्शनला आलो, इथे वाघ आहे, फ्लेमिंगो आहेत, एक जंगल थीम दिलेली आहे इथे, शहामृग, बगळे दाखवलेले आहेत. एक उत्तम प्रतीचं बालोद्यान आहे, नक्कीच भेट द्या तुम्ही. म्हणजे इथे जे काही हे बघा हा शहामृग दाखवलेला आहे, म्हणजे अशी काही शिल्पकाम केलं आहे की हुबेहूब ते खरेच वाटतात. आणि हे पहा इथे लहान मुलांना खेळण्यासाठी आणि महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आहे खरंच लाजवाब, खूप छान, खूप सुंदर, खूप सुंदर. नक्कीच या, मुलांना खेळण्यासाठी पण आहे आणि तुमच्यासाठी पण. एक मस्तपैकी सायलेंट म्युझिक लागलं आहे. पाच रुपये निग्लिजिबल आहेत, नक्कीच घ्या.
सुंदर अशा गार्डनमध्ये फोटो काढण्याचा मोह कोणाला आवरलाच नाही. आठवणींच्या गाठोड्यामध्ये छायाचित्राची पुडी असावी. अक्कलकोट दर्शनाची डिटेल माहिती माझ्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा व या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आणि हां, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटू व्हिडिओच्या तिसऱ्या भागामध्ये तुळजापूर व पंढरपूरमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.